त्यात मराठा OBC आरक्षणाचे प्रश्न निर्माण झालेत. जरांगे पाटलांची टाईम डेट आलेली आहे आणि ते म्हणतात की आईच्या जातीवरून मुलाला जातीचं आरक्षण दिलं पाहिजे, तसा नियम करा. तुमची काय भूमिका आहे?
मुळात माझी आणि माझ्या पक्षाची भूमिका अशी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे, परंतु कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मुळात जी आता तुम्ही सांगत आहात की जरांगे पाटलांची आईची जे काही त्यांचं नाव आहे ते मागणी केलेली आहे, परंतु ती मागणी मुळात संविधानाच्या चौकटीत बसली पाहिजे. संविधानाच्या चौकटीत जर मागणी बसत नसेल तर त्या मागणीला काहीच अर्थ नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलेलं आहे आणि प्रत्येक नागरिकाला समान अधिकार दिलेला आहे. एकतर आरक्षण अशा व्यक्तींना दिलेलं आहे, अशा समाजाला दिलेलं आहे की ज्या समाजावर हजारो वर्ष अन्याय अत्याचार, सामाजिक अन्याय अत्याचार झालेला आहे, त्यामुळे अशा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि हे आरक्षणाच्या चौकटीत जर आरक्षण बसत असेल तरच ते आरक्षण मिळणार आहे, अन्यथा याचा सुद्धा विचार राज्य सरकार पूर्णपणे करतच आहे. आणि राज्य सरकारचंही मत आणि सर्व विरोधी पक्षांचं मत आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, आमचंही मत आहे. परंतु ही जे त्यांनी जी नवीन मागणी केलेली आहे, ही नवीन मागणी संविधानाच्या चौकटीत बसणार नाही हे त्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे पहिल्यांदा.
जरांगेंची मागणी योग्य आहे की अयोग्य आहे मग?
मुळात ही संविधानाच्या चौकटीत मागणी बसतच नाही, त्यामुळे मागणीच ही अयोग्य स्पष्टपणे दिसत आहे. कारण जर दुसऱ्या आरक्षण आज आतापर्यंत भारत देशामध्ये संविधानामध्ये जे जे शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबचे जे आरक्षण आहेत त्या आरक्षणामध्ये सुद्धा अशा गोष्टी नाहीत ना, अशी मागणी कोणी केली पण नाही आणि अशा संविधानाच्या चौकटीत बसतच नाही ही मागणी, त्यामुळे ही मागणीच अयोग्य आहे स्पष्टपणे दिसते.
जरांगे सरकारला वेठीस धरतात का? ते म्हणतात आम्ही मुंबईत जाऊ 23 तारखेला.
नाही, एक तर राज्य सरकारने त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मिळण्यासाठी राज्य सरकार हे तत्पर आहे. हे आता ते अधिवेशन सुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये घेणार आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देणार आहेत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे उलट जरांगे पाटलांना आम्ही सुद्धा विनंती करतोय की सरकार पूर्णपणे प्रयत्नशील असून मराठा समाजाला आरक्षण सरकारला द्यायचं आहे आणि सरकार आपल्याशी बोलत आहे याबद्दल, तर ते आपण सुद्धा याचं पूर्णपणे एक ऐकावं असं आम्ही आवाहन करतोय.
जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये काही शाब्दिक चकमकी होत आहेत, त्यामुळे मराठा आणि OBC समाजामध्ये दुरी निर्माण होते असं वाटतंय का?
एक तर पहिली गोष्ट, भारत देश हा सर्व धर्म समभाव मानणारा देश आहे, त्यामुळे दोन्ही साईडनी वक्तव्य करताना काळजी करून वक्तव्य करणं गरजेचं आहे. कारण आपण किती जरी केलं तरी या देशाचे, भारत देशाचे सर्वजण नागरिक आहोत, त्यामुळे कोणीही वक्तव्य एकमेकाबद्दल चुकीची करू नये असं आवाहन आम्ही RPI खरात पक्ष करत आहोत.
ठीक. चला.